सर्वांना जय भीम. या ठिकाणी लेटेस्ट न्यूजचे संस्थापक अध्यक्ष आयुष्यमान अशफाक शेख सर यांचा या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने व आम आदमी पार्टीच्या वतीने या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. तरी मी त्यांना एकच सांगू इच्छितो, त्यांनी लेटेस्ट न्यूजच्या माध्यमातून एवढी प्रसिद्धी कमवली, एवढी प्रसिद्धी कमवली की त्यांचं सोलापूर शहर, जिल्हा, ग्रामीण भाग असो, या ठिकाणी त्यांचं चॅनल एवढं फास्ट चाललेलं आहे आणि त्यांचं नेटवर्क एवढं फास्ट चाललेलं आहे. तर मला त्यांना सांगायचं तात्पर्य एकच आहे की ते आगामी येणाऱ्या काळामध्ये ते न- निश्चितच नगरसेवक निवडून येतील आणि मी आशा करतो की त्यांनी फिक्स नगरसेवक या उद्देशाने माझ्या मला रूपात त्यांनी पाहिजे. जय भीम, जय भारत.
आदरातिथ्य केलं, त्यांच्यापेक्षा आमचाच त्यांनी जास्त सत्कार केला. त्यांच्या बाबतीत अशा महान पत्रकारिते बाबतीत असून त्यांना आम्ही संपादक म्हणावं का कुठल्या भाषेत बोलावं, अशा व्यक्तीच्या संदर्भात माझ्यासारख्याला शब्द सुचत नाही. साहेब, आपण नेहमीच आम आदमी पक्षाला आपली पूर्ण सहकार्य लाभलेलं आहे. सोलापूर जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी आपणाला जिल्ह्याच्या वतीनं आपणाला शुभेच्छा देतो आणि आपलं असंच आमच्यावर सतत प्रेम राहो अशी मी आपल्याला सर्वांच्या साक्षीनं विनंती करतो आणि आपलं प्रेम राहील ही मला अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त आमचे सहकारी इलियासभाई शेख आणि आम आदमी पार्टीचे सर्व पदाधिकारी आहेत. सर्वांचं नाव मला माहीत नाही, असलमभाईचं एक नाव माहीत आहे मला.
सर्व सर्व जिल्हा जिल्हा
आमचे सर्व बंधू यांनी आज इथं परिवर्तन फाउंडेशनला आला त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं स्वागत करतो मनापासून. आणि आज आपण मला दिलेला प्रेम हे मी कधीच विसरू शकणार नाही, कारण आज एवढ्या पावसात वेळ का
आज मला खूप आनंद होत आहे. आमचे परिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व नॅशनल लेटेस्ट न्यूजचे चॅनलचे संपादक यांचा आज वाढदिवस असल्यामुळं आज आमची साथ कमीत कमी पाच सहा वर्ष झाला आम्ही एका पक्षात होतो आर पी आयमध्ये. त्याच्यानंतर परत आमचं आमचं फाउंडेशन. मी या अगोदर फर्स्ट टाईम आम आदमी पार्टीमध्ये महिला शहर अध्यक्ष म्हणून काम केलं. मला खूप गर्व वाटतो की आज माझी पूर्ण पूर्ण टीम माझ्यासमोर आहे. तर मी सगळ्यांचा आभार आभार मानत आहे की आम आदमी पार्टीने जेवढा आमच्या फाउंडेशनवर लेटेस्ट न्यूजचे संपादक अशफाक शेख सरांना एवढं भरभरून प्रेम दिलं आहे, त्यांच्यासाठी मी सगळ्यां सगळ्यांची आभारी आहे. असंच प्रेम आमच्यावर राहू दे. प्रत्येक संकटात, प्रत्येक सुखादुखात आपण एकमेकाला साथ देऊ, एवढंच मी बोलू इच्छिते. पुन्हा एकदा आम आदमी पार्टीचे मी आभार व्यक्त करते.